नमस्कार, gavran recipe swaad या चॅनलमध्ये मी तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण शेंगोळे कसे करायचे हे आज आपण पाहणार आहोत. दररोज तीच ती भाजी पोळी जर खाऊन कंटाळा आला असेल तर अशा वेळी हे तुम्ही झटपट बनवून खाऊ शकता. चवीला पण हे खूप छान लागतात. तर सुरुवातीला आपण शेंगोळेसाठी लागणारा मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, भरपूर सारी कोथिंबीर घेतली आहे, 2 आल्याचे तुकडे घेतले आहे, 1 गड्डी लसणाची घेतली आहे, 1 चमचा जिरे घेतले आहे. तर आपण आता हे मिक्सरच्या बाउलमध्ये काढून घेऊया आणि मिक्सरला बारीक याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता या पद्धतीने आपल्याला हे मिक्सरला बारीक याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे बाउलमध्ये मी 2 वाटी ज्वारीचं पीठ टाकून घेतलं आहे, अर्धा वाटी गव्हाचं पीठ टाकून घेऊया, 2 चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे, 1 चमचा ओवा टाकूया, अर्धा चमचा हळद टाकून घ्यायचं आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर टाकूया. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कमी जास्त केलं तरी चालते. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घेऊया. 1 चमचा आपण जे मिक्सरमध्ये वाटण तयार करून घेतलं आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून याचं घट्ट पीठ तयार करून घ्यायचं आहे. पीठ जर पातळ झालं तर याचे शेंगोळे व्यवस्थित येत नाहीत. तर इथे बघू शकता या पद्धतीने आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर याला आपल्याला 5 ते 7 मिनिटांसाठी हे साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण शेंगोळ्यासाठी लागणारा रस्सा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी कढईत 3 चमचे तेल गरम करत ठेवलं आहे. तेल गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे. 1 चमचा काश्मीर लाल मिरची पावडर टाकून घ्या. तर काश्मीर लाल मिरची पावडरमुळे आपल्या शेंगोळ्याला कलर खूप छान येतो. त्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. तर याला तेलामध्ये मिक्स करून घेऊया. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकून घ्यायचं आहे. तर हे वाटण आपण आता तेल सुटेपर्यंत त्या तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर याचे सर्व साहित्य मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, ते तुम्ही चेक करू शकता. तर इथे हे वाटण मी तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घेतलं आहे. तर यामध्ये आपण आता गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पाण्याला आपण आता उकळी येऊ देऊया. तर पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत आपण शेंगोळे तयार करून घ्यायचं आहे.
तर या पिठाचे आपण आता थोडं थोडं पीठ घेऊन याचे पातळ असे शेंगोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे या पद्धतीने आपण हे शेंगोळे तयार करून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही हे शेंगोळे गोल देखील करून घेऊ शकता. तर आमच्याकडे तर हे शेंगोळे गोल केले जातात. तुम्ही दोन्ही पद्धतीपैकी जी पद्धत आवडली त्या पद्धतीने तुम्ही शेंगोळे तयार करू शकता. तर आपण आता हे सर्व शेंगोळे तयार करून घेऊया. तर इथे मी या दोन्ही पद्धतीने शेंगोळे तयार करून घेतले आहेत. तर पहा, मस्त आपले हे शेंगोळे तयार झाले आहेत. तर आपण आता इथे बघू शकता या पाण्याला उकळी देखील आली आहे. तर आपण आता हे शेंगोळे एक एक करून या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर शेंगोळे टाकल्याच्या नंतर एक अर्धा मिनिटाच्या नंतर आपण आता हे शेंगोळे मिक्स करून घेऊया. तर शेंगोळ्यामध्ये जर तुम्हाला थोडंसं पाणी कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं गरम पाणी देखील टाकून घेतलं तरी चालते. तर हे शेंगोळे आपण आता 10 ते 15 मिनिटं शिजून द्यायचे आहेत. त्या शेंगोळ्यावर आपल्याला झाकण लावायचं नाही, तर झाकण न लावता आपल्याला हे शेंगोळे शिजवायचे आहे. तर झाकण जर लावलं तर हे शेंगोळ्यावर जी तरी आहे ती पूर्ण निघून जाईल. तर इथे हे शेंगोळे मी 10 ते 15 मिनिटं व्यवस्थित शिजून घेतले. तर बघू शकता मस्त आपले हे शेंगोळे तयार झाले आहेत. कलर पण खूप छान आला आहे. तर आपण आता हे काढून घेऊया. यावर अगदी थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. तर मस्त आपले झणझणीत आणि चटपटीत असे शेंगोळे तयार झाले आहेत. तर हे शेंगोळे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, खूप छान लागतात किंवा हे रात्रीच्या जेवणाला जरी खाल्ले तरी मस्त लागतात. घरी नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर खाली कमेंटद्वारे नक्की कळवा. तर पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.